पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमधील भारत पाकिस्तान सामन्यावरून देशामध्ये मोठा वाद पेटलेला आहे. या सामन्यावर बहिष्कार टाकावा अशी मागणी होते. अशामध्येच फक्त खेळावर लक्ष केंद्रित करा, बाहेरील गोष्टीकडे लक्ष देऊ नका, बाहेरील गोष्टी सरकार पाहून घेईल असा सल्ला विश्वचषक विजेता कर्णधार कपिल देव यांनी भारतीय क्रिकेटपटूंना दिलाय. आशिया कप स्पर्धेमध्ये बांगलादेशनं हाँगकाँगचा 7 विकेट्सनं पराभव केलेला आहे. हाँगकाँगनं बांगलादेशसमोर विजयासाठी 144 धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. मात्र बांगलादेशनं 3 विकेट्सच्या मोबदल्यामध्ये लक्ष्याचा पाठलाग करत यश मिळवलेलं आहे. स्पर्धेमध्ये सलग 2 पराभवामुळे हाँगकाँगचं स्पर्धेमधलं आव्हान संपुष्टात आलंय. आशिया कपच्या ग्रुप ए मध्ये आज पाकिस्तान आणि ओमन यांच्यामध्ये लढत होणार आहे. दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर रात्री 8 वाजता सामन्याला सुरुवात होईल. ओमानसमोर तुलनेनं वरचढ असलेल्या पाकिस्तानला रोखण्याचं आव्हान असणार आहे. तर आजचा सामना जिंकून विजयी सलामी देण्याचा पाकिस्तानचा इरादा असेल. भारत आणि श्रीलंकेमध्ये महिन्याअखेरीस महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच आयसीसीनं एक मोठी घोषणा केली आहे. यंदाच्या महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या संपूर्ण स्पर्धेमध्ये अंपायर आणि मॅच रेफरी या महिलाच असतील. महिला क्रिकेटच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडतंय. भारताचा फिरकीपटू वॉशिंग्टन सुंदर लवकरच काउंटी स्पर्धेमध्ये खेळताना दिसणार आहे. हॅम्पशायर या काउंटी क्रिकेट क्लबनं वॉशिंग्टन सुंदरशी करार केलाय. वॉशिंग्टन सुंदर अखेरच्या 2 सामन्यांसाठी हॅम्पशायर क्लबकडून खेळणार आहे. रॉजर बिन्नींच्या राजीनाम्यानंतर भारताचा माजी दिग्गज फलंदाज सचिन तेंडुलकरला बीसीसीआयच्या प्रमुख पदाची जबाबदारी मिळणार अशी चर्चा रंगलेली होती. मात्र आता SRT sports मॅनेजमेंटकडून या चर्चेला पूर्ण विराम देण्यात आलाय. या सर्व अफवा असून त्याकडे दुर्लक्ष करा असं आवाहन टीम तेंडुलकरनं केलेलं आहे. भारत दौऱ्यावर ऑस्ट्रेलिया अ संघ 2 अनधिकृत 4 दिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. त्यानंतर 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका होणार आहे. या मालिकेसाठी ऑस्ट्रेलिया अ आणि भारत अ संघाची घोषणा झाली आहे. मात्र आता ऑस्ट्रेलिया अ संघाला मोठा धक्का बसलेला आहे. स्टार अष्टपैलू खेळाडू एरॉन हार्डी याच्या खांद्याच्या दुखापतीमुळे त्याला स्पर्धेला मुकावं लागणार आहे. त्याच्या जागी will Sutherland याला संघामध्ये स्थान मिळालंय. हाँगकाँग बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये भारताच्या लक्ष्य सेननं प्रणॉय एजेसला पराभवाचा धक्का दिलाय. लक्ष्य सेननं प्रणॉयचा 3 सेटमध्ये पराभव करत पुढची फेरी गाठलेली आहे. लक्ष्य सेननं हा सामना 15-21, 21-18, 21-10 असा जिंकत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. हाँगकाँग बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये भारताच्या आयुष शेट्टीनं आणखी एक विजयाची नोंद केलेली आहे. त्यानं चायनीज तैपेईच्या बॅडमिंटनपटूचं आव्हान मोडीत काढलेलं आहे. आयुष शेट्टीनं हा सामना 15-21, 21-19 आणि 21-13 असा जिंकलेला आहे आणि उपांत्यपूर्व फेरीतलं आपलं स्थान निश्चित केलंय.
हाँगकाँग बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष दुहेरी भारताच्या सात्विकनं आणि चिरागनं विजयी घोडदौड कायम ठेवलेली आहे. या भारतीय जोडीनं थायलंडच्या बॅडमिंटनपटूंना पराभवाची धूळ चारली आहे आणि उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. सात्विक आणि चिरागनं ही लढत 18-21, 21-15 आणि 21-11 अशी जिंकली आहे. आता पाहणार आहोत इतर बातम्या वेगवान पद्धतीनं. देशाचे नवे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचा आज शपथविधी होणार आहे. राष्ट्रपती भवनामध्ये हा सोहळा पार पडेल. यासाठी मुख्यमंत्र्यांसहितच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. नेपाळमधील अराजकतेमुळे महाराष्ट्रामधील पर्यटक अडकलेले आहेत. महाराष्ट्रातील जवळपास 300 पर्यटक हे नेपाळमध्ये अडकल्याची माहिती मिळते. यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि नाशिकमधील पर्यटकांचा समावेश आहे. मुरबाडमधील जवळपास 112 पर्यटक नेपाळमध्ये अडकले. नेपाळमध्ये हंगामी सरकारचा प्रमुख नेता आणि पंतप्रधान पदाच्या नावासंदर्भात अद्यापही अनिश्चितता आहे. नेपाळच्या माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की या भारताच्या समर्थक असून त्यामुळे त्यांच्या नावाचा पंतप्रधान पदासाठी विचार करू नका असं एका गटाचं मत आहे. तर काठमांडूचे महापौर बालेंद्र शाह यांना नेपाळचे हंगामी पंतप्रधान करावं अशी या गटाची मागणी आहे. हार्बर मार्गावर 14 तासांचा ब्लॉक घेतला जाणार आहे. कुर्ला ते टिळकनगर या स्थानकांदरम्यान नवीन डायव्हर्जन मार्गिकेसाठी कामासाठी शनिवारी रात्री 11 ते रविवारी दुपारी 1:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेतला जाणार आहे. या ब्लॉकमुळे हार्बर मार्गावरील वडाळा रोड मानखुर्द दरम्यानची लोकल सेवा बंद असेल. या दरम्यान वडाळा रोड ते मानखुर्द दरम्यान लोकल उपलब्ध होणार नाहीत. कोकण रेल्वेनं प्रवाशांच्या सोयीसाठी KR mirror हे नवं मोबाईल ॲप लॉन्च केलेलं आहे. या ॲपच्या माध्यमातून प्रवाशांना आता ट्रेनचं रिअल टाइम रनिंग स्टेटस हे दिसणार आहे. त्याचबरोबर वेळापत्रक आणि स्थानकांवरील सुविधा, खानपान सेवा याची सुद्धा त्वरित माहिती उपलब्ध होणार आहे. महिलांसाठी स्वतंत्र सुविधा आणि सुरक्षा विषयक फीचर्स, हेल्पलाईन सुद्धा यामध्ये देण्यात आल्या आहेत. अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव अखेर बदललेलं आहे. अहमदनगर रेल्वे स्थानक आता अहिल्यानगर रेल्वे स्थानक झालेलं आहे. जिल्ह्याच्या नामांतरानंतर आता रेल्वे स्थानकाचं नाव सुद्धा बदलण्यात आलंय. त्या संदर्भातला निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि राजपत्र प्रकाशित केलंय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं सप्टेंबर महिन्याअखेरीस उद्घाटन करण्याचं संबंधित यंत्रणांचं नियोजन असल्यासंदर्भात प्रसिद्ध पत्रक जारी करण्यात आलेलं आहे. त्या दृष्टीनं प्राथमिक तयारी सध्या सुरू आहे. या विमानतळामुळे मुंबईमधील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरचा ताण कमी होणार आहे. डोंबिवलीमध्ये घरांची किंमत मुंबई एवढी झालेली आहे. कल्याण शेळी फाटा रोड इथे पलावा सिटी आहे आणि तिथे 2 पेंट हाऊसची 16 कोटींना विक्री झालेली आहे. डोंबिवलीमधील रिअल इस्टेटला सुगीचे दिवस आलेले असून हा सर्वोच्च दर असल्याचं सांगितलं जात आहे.
मुंबईमधील भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या घरांना भोगवटा प्रमाणपत्र देण्यासंदर्भात सरकार धोरण तयार करणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आणि त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली आहे. या निर्णयामुळे लाखो मुंबईकर अधिकृत रहिवासी होणार आहेत. शासकीय सेवा आता व्हॉट्सअपवर सुद्धा मिळणार आहे. नागरिकांना शासकीय सेवा डिजिटल पद्धतीने देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपण समग्र नावाच्या संस्थेशी करार केलेला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. राज्यामधील विविध ठिकाणी उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया उद्योग, गोदाम, त्याचबरोबर डेटा सेंटर आणि लॉजिस्टिक हब प्रकल्प उभारणीसाठी 1,08,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार करण्यात आलाय. या प्रकल्पाद्वारे 47,000 व्यक्तींना रोजगार उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. नागपुरातील नागरिकांनी आणखी एक नवीन उड्डाण पूल त्यांना मिळणार आहे. अमरावती महामार्गावर बोले पेट्रोल पंप चौकापासून नागपूर विद्यापीठ कॅम्पस गेटपर्यंत हा उड्डाण पूल तयार करण्यात आलाय. या उड्डाण पुलाचं लोकार्पण आज होणार आहे. महसूल विभाग गावागावांमध्ये जाणार आहे आणि सातबारा दुरुस्त करणार आहे. महसूल विभागाच्या सेवा पंधरवडा मोहिमेअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान राज्यामध्ये गावोगावचा सातबारा अद्ययावतीकरण ही मोहीम राबवली जाणार आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना गावामध्येच सातबारा दुरुस्तीचं प्रशासकीय काम होणार आहे. भंडाऱ्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेमधील दिव्यांग लाभार्थ्यांना घरपोच अन्नधान्य वितरित करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाद्वारे दर महिन्याच्या 7 तारखेला अन्न दिवस हा साजरा केला जातो. या दिवसाचं औचित्य साधून दिव्यांग लाभार्थ्यांना घरपोच अन्नधान्य वितरित करण्याचा उपक्रम सुरू केला आहे.
पिंपळगाव, ओझर, नाशिक जाएंगे.
Zee 24 Taas.